Vasai Virar शहर महानगरपालिकेतले 4 इंजिनियर पुन्हा एकदा निलंबित होणार आहेत. हे इंजिनियर याआधी देखील निलंबित झाले होते. अखेर यांची तक्रार आजच्या जनता दरबारमध्ये करण्यात आली आणि मंत्री प्रताप सरनाईक यांनी या विरोधात ॲक्शन घेत या जे आहेत इंजिनियरला ताबडतोबपणे काढा असे आदेश दिलेले आहेत. हे जे इंजिनियर आहेत हे कोण आहेत ते हे 2 दिवस आधी आम्ही तुम्हाला ही बातमी दाखवली होती आणि त्याचा देखील असर पडलेला आहे. कौस्तुभ तामोरे, अरुण सिंग, भीम रेड्डी आणि मिलिंद शिरसाट हे 4 इंजिनियर होते. ते याआधी देखील अनधिकृत बांधकामांमुळे त्यांना पदावरून काढून टाकलं होतं. यातले काही इंजिनियर होते हे पबमध्ये डान्स करतानाचे व्हिडिओ आले होते. काही इंजिनियर जे आहेत की मनमानी करत होते आणि अनधिकृत बांधकामातून त्यांनी मोठ्या प्रमाणावर माया कमवली असा आरोप त्यांच्यावर होता आणि त्यावेळी गेल्या वर्षभरापूर्वी 6 महिन्यापूर्वी ह्या लोकांना काढलं होतं आणि आता पुन्हा एकदा अनधिकृत बांधकामाचा स्क्वॉड वाढवल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांना घेण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणावर तक्रारी होत्या आणि 2 दिवसापूर्वी HP लाईव्हने ही बातमी दाखवली होती की या 4 इंजिनियरचं पुन्हा पालिकेत काम काय, का पालिकेला दुसरे इंजिनियर्स मिळत नाही, का पालिकेला दुसऱ्या इंजिनियर्सला घ्यायचं नाही. परंतु प्रताप सरनाईक यांनी स्वतः पुढाकार घेत आणि ताबडतोब ह्या इंजिनियरला कामावरून काढून टाका असे आदेश आता आयुक्तांना दिलेले आहेत. महापालिका आता इंजिनियरचा यांना काढून टाकण्याचा आदेश देते का यांना पुन्हा ठेवते हे देखील पाहावं लागणार आहे. मंत्री प्रताप सरनाईक या इंजिनियरबद्दल काय बोलले आपण ऐकत. पुन्हा परत त्यांना सेवेमध्ये घेतलेलं आणि अनधिकृत बांधकामामध्ये टाकलेलं.
ताबडतोब आजच्या आज म्हणजे 15 दिवसासाठी कुणाला तरी घेतलं होतं. काही तक्रारी आमच्याकडे आमच्या इथल्या नगरसेवकांनी दिलेल्या आहेत. ताबडतोब आजच्या आज त्याला काढायच्या सूचना मी आयुक्तांना केलेल्या आहेत.